तर रामनवमीच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इच्छा होती की प्रभू श्रीरामांना सूर्यतिलक करण्यात यावा आणि याचं दर्शन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानात बसून घेतलेलं आहे. पंतप्रधान मोदींनी विमानात घेतलं सूर्यतिलकाचं दर्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानात बसून सूर्यतिलकाचं दर्शन घेतलेलं आहे. प्रभू श्रीरामाला सूर्यतिलक करण्यात यावा अशी इच्छा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली होती आणि त्याचनुसार आज प्रभू श्रीरामांचा सूर्यतिलक ठीक दुपारी बारा वाजता पार पडला. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रचाराच्या रणधुमाळीत असल्यामुळे त्यांनी विमानामध्ये बसून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दर्शन घेतलेलं आहे. आज पार पडलेल्या सूर्यतिलकाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी टॅबवर सूर्यतिलकाचं दर्शन घेतलेलं आहे, प्रभू रामांचं दर्शन घेतलं आणि महत्त्वाची बाब म्हणजे हे दर्शन घेत असताना पंतप्रधानांनी पायातले जोडे, पायातल्या चपला काढून ठेवला आणि त्यानंतर प्रभू श्रीरामांचे दर्शन घेतले. सूर्यतिलक पाहताना मोदींनी पायातले बूट उतरवलेत. प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर पहिलीच रामनवमी यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इच्छा व्यक्त केली होती की ठीक दुपारी बारा वाजता ज्यावेळेस प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला आहे त्यावेळेस प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवर राम रामलल्लावर सूर्यकिरणांचा अभिषेक व्हावा त्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले आणि आज अखेर ठीक दुपारी बारा वाजता सूर्यकिरणांनी अभिषेक करण्यात आला. याचं दर्शन पंतप्रधानांनी विमानात बसून घेतलेलं आहे. हे दर्शन घेत असताना पंतप्रधानांनी स्वतःचे जोडे बाजूला काढून ठेवले.